पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ. बाळ जन्माला दैत्याचा काळात जो बाळा जो जो रे जो. बाळ जन्मला दैत्याचा काळात जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी पडली मिंद, मावळे नारंद आल्यात तिथं. बाळाचा वध वर का म्हणितानी जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आल्यात भोई, बाळाचा पाळणा सोडून नेई. वटक्या झाडाला बांधून जाईल जो बाळा जो जो रे जो. वटक्या झाडाला बांधून जायत जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी रडती माता, कुठ हुडकू बाळाला आता. पण त्याचा सर पराकत होतात जो बाळा जो जो रे जो. पण त्याचा सर पराकत होतात जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, शंकर पार्वती मान्यवत आली. तान्या बाळाची सुसारी केली, इमानी बसून कैलाशी गेली आता जो बाळा जो जो रे जो. इमानी बसून कैलासी गेली आता जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सायास करत्या अक्का मायवा वनात गेल्या. बाळाचा पाळणा जचव त्याला वगमान दिल्या. बाळाचा पाळणा सोडून नेल्या आता जो बाळा जो जो रे जो. बाळाचा पाळणा सोडून नेल्या आता जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी आल्या त्या घरी, सोन्याच्या पाण्याला रेशीमी दुरी. गाणी गाऊनी हलवा सुंदरी आता जो बाळा जो जो रे जो. गाणी गाऊनी हलवा सुंदरी आता जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा राडा, रान सटवीन इडीला वाडा. तान्या मेंढीला गोदन सोडा आता जो बाळा जो जो रे जो. तान्या मेंढीला गोदन सोडा आता जो बाळा जो जो रे जो. नहव्या दिवशी फुलली नव्हती, तान्या बाळाची पाहून कृती. मीठ मवऱ्या दृष्ट काढती आता जो बाळा जो जो रे जो. मीठ मवऱ्या दृष्ट काढती आता जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी पूजली न्हाणी, हाती घेऊन सोन्याची आरती. पूजा करून दर्शन घेते आता जो बाळा जो जो रे जो. पूजा करून दर्शन घेते आता जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा छंद, उद फुलाचा सुटला सुगंध. आनंद वेळी मौरीला चंद्राता जो बाळा जो जो रे जो. आनंद वेळी मौरीला चंद्राता जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारस करती, मोती पवळ्याच्या घुगऱ्या घालती. आया बायाला बोलवून घेती, मोठ मोठ घुगऱ्या वटीला देती. बिरदेव म्हणून नाव ठेवती आता जो बाळा जो जो रे जो.
बिरदेव म्हणून नाव ठेवती आता जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा खेळ, सोन्याच्या चेंडूला अ, सोन्याच्या चेंडूला मोती पवळ, अक्का मायवा शिकविती खेळाता जो बाळा जो जो रे जो. अक्का मायवा शिकविती खेळाता जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चढला जड झाड, आयवनारीच फोडल घड, नगरीच्या नारी वाड्याच्या पुढं, अक्का मायवाला पडल कोडाता जो बाळा जो जो रे जो. अक्का मायवाला पडल कोडाता जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी पंधरावा खेळ, सुरवंत्या मातच गेल्यात डोळ, माताच्या सपनात बोलत बाळ, मातश्री तुझा हारला काळात जो बाळा जो जो रे जो. मातश्री तुझा हारला काळात जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सजविला घोडा, कामावतीला भरला चुडा, अक्का मायवा वाटती पेडाता जो बाळा जो जो रे जो. अक्का मायवा वाटती पेडाता जो बाळा जो जो रे जो. सतराव्या दिवशी घालून जीन, अक्का मायवाला संगती घेऊन आला दैत्याचा वध करून आता जो बाळा जो जो रे जो. आला दैत्याचा वध करून आता जो बाळा जो जो रे जो. अठराव्या दिवशी झाला या शांत, विचार केला या त्यांनी मनात, बहिणी ठेवल्या चिच बनात आता जो बाळा जो जो रे जो. बहिणी ठेवल्या चिच बनात आता जो बाळा जो जो रे जो. एकोणीसाव्या दिवशी हिंडतो वनी, गळ टाकला आरवाडी राणी, त्याच्या शेवेला नागझरी पाणी आता जो बाळा जो जो रे जो. त्याच्या शेवेला नागझरी पाणी आता जो बाळा जो जो रे जो. इसाव्या दिवशी घेतली रजा, आरवाडीला बिरदेव राजा, कोळकराच बाळ करत पूजाचा जो बाळा जो जो रे जो. कोळकराच बाळ करत पूजा जो बाळा जो जो रे जो. सगळ्या पाण्याचा शेवट झाला, चांगला मुलगा पोटाला यावा, आई बापाला पंढरी दावाता जो बाळा जो जो रे. आई बापाला पंढरी दावाता जो बाळा जो जो रे.